चला, गुड मॉर्निंग. आता 3 वाजलेत ना, आम्ही चाललो शिर्डीला. बंटी आहे माग, एक आकाश आणि नितेश भाई आणि एक मेंबर तुम्हाला तिथं पोचल्यावर दाखवतो. चला, भेटू आता पनवेलला. आता पाचवा मेंबर पण आले, बघू शकता तुम्ही.
सांगतोडीवरून आलो 2 वाजता.
<laughs> रातचे 2 वाजता आले तो. बघू आता सीएनजी टाकताना. हे नीट लावा बॅगा, चला सगळी बॅग नीट लावा. सीएनजी टाकून डायरेक्टली शिर्डीला पोचू.
ब्लॉक करायला लागला.
ब्लॉग खायला बघ नित्याने किती घेतली.
मी पण आणलंय.
काय आणलं तुम्ही?
ते ग्रीन सल्ली आणि चकली.
काय बोलतो बाचे आवराजी आहे मामा.
मम्मीने दिली.
मम्मीने दिली का? बरोबर आहे.
मम्मी शंकरपाळ्या देते पण नको.
शंकरपाल्या.
नको, नको, मी दोन्ही दिवस 4 दिवस नाही झालो.
पेंदर फाट्यावर पोचलो तर सीएनजी टाकतो, फुल करतो. फुल फुल कर. आता इथं आपलं सीएनजी भेटेल डायरेक्ट. पुढची सीएनजी कुठे भेटेल? सगळे का सीएनजी भेटले तर आपलं काम फुल फुल. आता अजून MIDC मध्ये पोचले आणि इथं बघा यांची सुरुवात लगेच. यो एक नित्या.
दिसला.
आकाश ना बापल्या लगेच सुरुवात इथंच का पोचा लागला काय आला. आता 4 वाजलं, 3:45 ना भिवंडी पोचलो. अजून भिवंडी ना जाऊ. भिवंडीमध्ये पोचलो आणि इथं आग लागली का आग लावले काय समजत नाही. तुम्हाला दिसतं का बघा कॅमेरामध्ये. बाबा, ये अरे पत्रा परली जलू जलून ती बघ.
गोडाऊन आहे, गोडाऊन.
किती भयानक आग आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो भिवंडीमध्ये. पाला तिथून. आता 4, 4:30 वाजलं. भिवंडी पडघा सीएनजी भरासाठी थांबलो. सीएनजी फुल करत करतच जाऊ, जिथं भेटेल तिथं टाकत जाऊ. आता तुम्ही बघू शकता 5 वाजलेत आणि ट्रॅफिक बघा, फुल जाम. सकाळचे निघला तरी ट्रॅफिक, रात्री निघला तरी ट्रॅफिक. 5:45 वाजता बाबाच्या ढाब्यावर थांबलो चहा प्यायला. कसारा चाललं जाईल तिथं सारखंच रे तुम्ही. वाचा मिसल काय आता सकाळचे 6 वाजता मी नित्यात याला वडापाव पाहिजे सकाळचे 6 वाजता. आता काय सांगू, याला इडली, याला डोसा.
इडली सांबार आहे.
इडली सांग. मी एक पण काही नाही.
एक प्लेट मध्ये किती आहे? दोन.
मग दोन सांग ना मग तू.
पहिले एक प्लेट आण.
कशी आहे बाबा इडली? सकाळ सकाळ 6 वाजता इडली खायला आली.
अरे, तिकडे फिरायला गेलो, खिचडी अशी भेटली ना, तर इडली अशी भेटली.
आता डोसा, हे डोसा वाले वेटिंगला आहेत.
काहीच ना. कॉफी चांगले का म्हणतो तुम्ही?
अरे कॉफी कधी सांगली त्याला.
टीटीचा बी टाकला नव्हता. हे दिलं राबतून. काय म्हणजे तुम्ही लय प्यासलेले पोरं वाटतं.
डोसा बघू दे कसा आहे. मिसल पाव तर फेल गेले ना, इडली पण फेल गेले. डोसा
सुगंध सुटले.
नितीन डायरेक्ट तीन आयटम बघून डायरेक्ट बोलतो मी खायतच ना उपास.
त्याला आठवण आली ती बाय म्हणून तो त्याला सांगू होता बरं.
तो सांगेल नंतर थांब. डोसा भारी आहे ना आकाश?
एक नंबर आहे, मला माहिती आहे.
तुला लागला माहित. सकाळचे 6 वाजता जेवायला बसले. आता नाश्ता करून निघलो 6:15 वाजता. घाट कसारा घाट लागले. मोठे गाड्या इथं हरवले. पोहोचलो आता त्र्यंबकेश्वर मंदिर. आता एंट्री गेट बघू शकता तुम्ही. बघू आता डायरेक्टली बोलले पुरं बाईकवाला चालले, सेटिंग लावली त्याशी, बोलतो डायरेक्ट मंदिराजवळ गाडी घेऊन जाईल. आता बघू दे. 200 रुपये मागू होता, 50 रुपयाने आम्ही त्याला डन केले. पोहोचलो आता त्र्यंबकेश्वरला. बघू गाडी लावली इथं आणि समोरच मंदिर आहे. बघू आता दर्शन किती टाइम लागतो ते. मस्त वाटतं रे भाच्या टिकला तुला.
शोभत ना म्हणून लावून घेतला बरं. पहिल्यांदा आले, पहिला ज्योतिर्लिंग आहे माझा.
12 ज्योतिर्लिंग कधी होतील तुझं?
हा, आता एक गाडीश्वर झाला.
गाडेश्वर, कनकेश्वर,
कनकेश्वर,
मार्लेश्वर,
ते करू आता. आता वालेश्वर एक करून घेतो म्हणजे मग 7-8 होऊन जातील.
वालदेश्वरला आहे ना आमचे. हा चालेल. गर्दी बघू शकता. सकाळी 8 वाजता पोहोचलोय, शनिवार, तरी पण एवढी गर्दी आहे. 1 तास लागेल वाटतं दर्शनाला. आता अर्धा तास झाले लाईनीन, अजून अर्धा तास लागेल.
हर हर बम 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 बम.
बम बम.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आता दर्शन करून बाहेर आलो मंदिरातून. मस्त दर्शन झाला. कसा वाटला बाबल्या तुला?
एकदम मन प्रसन्न झालं.
आकाश, कसा वाटला?
एकदम खुश.
मस्त दर्शन झालं ना अर्ध्या तासात लगेच. नितेश?
एक नंबर.
एक नंबर. इथं असं शंख वगैरे भेटतील आणि छोटे छोटे शिवलिंग पण भेटतील. तर तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला नंबर देतो मी. आणि कंदी पेढं पण आहेत इथं. आता नाशिकमध्ये पोचलो सीएनजी टाकायला. दोघं तिघं गेले आणि तिकडं फ्रेश व्हायला.
अरे गेले पाठव करायला.
<laughs> आकाश, आकाश एक खासियत सांगतो तुम्हाला, जिथं जाईल तिथं फ्रेश व्हायला जातं.
500चा बसला.
आता आम्ही नाशिकवरून शिर्डीला चाललोय. अजून 33 किलोमीटर बाकी आहे.
एवढा खर्च करायला पाहिजे.
खूप झोप आले. आता बघू शिर्डीला हॉटेलवर गेल्यावर काहीतरी खाऊ पाहिला आणि डायरेक्ट झोपू. संध्याकाळी दर्शनाला जाऊ. काय बोलतो आकाश?
हा.
तसंच करायचं ना?
हा, तसंच.
तुझी झाली झोप पूर्ण, तू तसंच बोलशील ना?
अरे मस्त रातभर झोपले.
आम्ही हे बघा, नित्या आला, बाबल्या झाला, आम्ही झोपलोच नाही.
बिन बिन झोपी आहो.
ह्योच एकटाच झोपलेला गाडीत, छोटा बकासूर. आता संगमनेरला पोहोचलो आणि डॉमिनोज खायचा इच्छा झाली म्हणून डॉमिनोज पिझ्झा खायला आलोय. चला या. आता पिझ्झा खाऊन झाले पोरांचा, तर रेडबुल घ्यायचा आहे. तो नित्या गेले आतमध्ये रेडबुल घ्यायला. रेडबुल घेऊन डायरेक्ट शिर्डी ना.
ना आबाला सांगते गाडी.
आता आम्ही संगमनेरमध्ये तो फेमस वडापाववाला माहिती आहे का तुम्हाला? बघितला असेल, खाता का नेता, त्याच्या का आलोय. पण तो हे का बघायला लागेल.
आम्ही फिरायला आले ते पट.
नशीब वडापाव सेंटर, खाता का नेता. बघू मामा आहे का.
तुम्ही खाता का नेता? नेता नेता. का एखादी पेता?
बोल मग एकदा, चल, खाता का नेता?
तुम्ही की पिता?
<laughs> आता शिर्डी इथून 5 किलोमीटर आहे. शिर्डीमध्ये पोचलो, 1:30 वाजला आता. तर जेवू. आकाश, चांगला हॉटेल बघ जेवासाठी हा.
हो.
आणि नंतर रूम घेऊ ना, डायरेक्ट झोपू, डायरेक्ट संध्याकाळी जाऊ दर्शनाला. काय बोलतो?
मी रोटी खाणार आहे, रोटी.
आता पहिले जेवणार मस्त.
हा.
मी रोटी खाणार दोन.
दोनच.
दोन.
आलो आता हॉटेल साई माया. पोहोचलो शिर्डीमध्ये. पहिला जेवण करू. हॉटेल साई माया. मागच्या वेळी पण आलतो, इथंच जेवण केलं. नितेश बोलतो इथंच जायचं. नितेश, मागच्या वेळी पण इथंच आलो जेवायला. ऑर्डर दे जा आकाश. गार्डन बघा तुम्ही किती भारी, एकदम परफेक्ट कट केलाय. साईबाबाची मूर्ती पण आहे. तुळस आहे बघा एंट्रीलाच. Welcome. आता मेनू कार्ड आलेला आहे. तर आकाशनी पसंत केले भाजी. कुठे गेले आकाश सांग. हे स्पेशल पनीर अंगारा आणि नितेशची व्हेज मराठा. बघू आता. भात लागलच ना तुला?
बघू तर विचार करतो. मग तुम्ही लय घटवता वातावरण.
तो भाताशिवाय तुझं पोट कुठं भरतं? पण सलाड तर आले पहिले, अजून जेवायला यायचं बाकी आहे. नित्या का सलाड? व्हेज मराठा, त्या पनीर अंगारा, पनीर अंगारा, व्हेज कोल्हापूर. ओके. तुम्ही बघू शकता, 5 चपात्या घाल्या आकाशने. तरी बोललो होता राईस बद्दल, पण नंतर माघार घेतली, नको बोलतो.
राईस वगैरे सांगत
आणि त्याचा काही विषय आहेत ना. किती घाले रे त्या? चारच का डाएट आहे का बाबा?
ठीक आहे.
4 रोट्या घाल्या, जेवण पोटना भरला.
आईस्क्रीम
आईस्क्रीम पाहिजे. तू वसूल करायला आले की रे? व्हेज खाले, बिल झाले 1000 रुपये, 1034. त्या कसा होता जेवायला?
एक नंबर.
किती घाल्या? 4.
4 रोट्या.
बट्या कसा होता आकाश? तू भात पाहिजे होता सोरला
तीन तीन चपात्या खाल्या. हा भात न सोडला भातात.
आणि भाई डाएट वाला होतं ना रे.
रातचे खाशीलच. तुझा तर काय 1.5 रोटी बस.
दे रोटी बस, जास्त नाही.
भारी होता. रात्री पण तीच भाजी मागू.
रात्री रात्री तडका खायची.
एक रात्री आईस्क्रीम.
दाल तडका खावच र. चला मग जाऊ आता रूम बघू ना.
पाठी फोडणार का आता?
<laughs> त्र्यंबकेश्वर निघलो ना, पोचलो आता. साई पूजा भक्त निवासमध्ये रूम घेतलाय. नंतर रूम दाखवतो तुम्हाला. आता लगेज वगैरे काढतो पहिला. हॉटेल साई पूजा सेवा निवास. कधी तुम्हाला यायचं झालं तर या. 700 रुपयात मस्त रूम आहे. तुम्हाला दाखवतो आता रूम. लिफ्टची पण सुविधा आहे. चला, 700 रुपयाने लिफ्ट पण आहे बघा. Second floor.
सोडला पण म्हणता.
700 रुपयान 5 माणसांसाठी अजून काय पाहिजे? वॉशरूम विशरूम वगैरे सर्व आहे. चला आता फ्रेश होऊन निघलो मंदिरात दर्शन घ्यायला. त्या मी चेक्सचं शर्ट घालून. आकाश बघ विचार किती आहे. घोडा गाडी घेतले बघा तुम्ही. हे दर्शनाला आलोय.
चल राजा.
सुलतान नाही आकाश, राजा कुठं?
रिक्षा मजा नसते तुला.
हो, काहीतरी एन्जॉय. बचा झोपले ना, कसं वाटतं?
हा. असं वाटतं शर्तीने ड्रायव्हर झाले मी.
शर्तीने आकाश.
ओम ओम
मंदिराच्या बाहेर पोहोचलो. आता जिथे चप्पल स्टँडला चप्पल ठेवून मोबाईल पण इथं लॉकरमध्ये ठेवावा लागेल. दर्शन घेण्यासाठी मोबाईल अलाउड नाही. तर भेटू आता डायरेक्टली दर्शन करून आल्यावर. चला बाय बाय. आता जस्ट दर्शन करून बाहेर आलो. 3 तास लागले लाईनीला. आम्हाला VIP दर्शन अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आम्ही नॉर्मल दर्शनमध्ये गेलो, पण 3 तास लागलं.
पण दर्शन दर्शन चांगलं झालं, चांगलं झालं, एकदम चांगलं झालं.
आता दर्शन चांगला झाला. आता तिघे जण अजून मागे आहेत, ते आल्यावर मग बघू काय आहे जेवणाचा. लाडू घेतलेत घरी द्यायला.
भेटलेत लाडू.
चला आता रिक्षा भेटले, चाललो हॉटेलवर. लाडू लाडू बिडू ठेवून डायरेक्ट जेवायला जाऊ.
ओम साईराम.
काय बोलता आकाश? आता परत संध्याकाळी जेवण करायला त्याच हॉटेलला आलोय, हॉटेल साई माया.
लय भूक लागली वाटतं आकाश तुला.
दुपारी जेवला बाया, त्यानंतर काय?
मसाला पापड ट्राय कर, चल कसं आहे.
घे नितेश, मसाला पापड खाऊ.
आता जेवण करून निघलो. 1358 रुपये बिल. लय दाबून जेवल्या. कसा आहे, कसा होता जेवण आजचा?
एक नंबर.
लय लय कडक जेवलो. पाच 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 सहा सात चपात्या खाऊन राईस पण. येऊ बघ राईस किंग. जेवढा भात राहिलेला तेवढा सगळा घेतला यांनी एकदाच. चला आता गोड पान खाऊ एक.
कुठला बोलती पण पान?
बोलती पण पान खाऊ जाऊ. आता मस्त जेवून चालून वगैरे आलो, थम्सअप घेतले, बसलोय थंड हवा खात. ते पार्किंग आहे आपलं हॉटेल. Good morning. निघलो आता फ्रेश होऊन सर्व शनिशिंगणापूर.
चला.
चला बॅग ठेवू आणि बघू, नाश्ता करू पहिले ना. आलो नाश्ता करायला. हे ओनियन उत्तप्पा बबल्या तुझा आले घे. ह्यो मसाला डोसा, ह्यो माझा मसाला. ए, चटणी कुठे? स्पेशल म्हैसूर मसाला. आकाश भाई. शनिशिंगणापूरला चाललो आणि बघा ट्रॅफिक. किती वाजलं? 11:30 वाजलं इथंच. कधी पोचायचो? पोचलो आता शनी शिंगणापूरला. चल आका, चल जाऊ, चल टाइमपास नको. हे पाय धुवून घ्यायचं, चला.
आता दर्शन घेऊन निघलो बाहेर. मस्त आरती पण भेटली. परफेक्ट 12 वाजता आलेलो. पण त्याने आम्हाला प्रसाद पण घेतले एक खाण्यासाठी. बघू, मस्त दर्शन आला का?
चांगला दर्शन झाला आज. आरती भेटली आपल्याला. असं तरी भेटत ना आपल्याला एवढे एवढे येतो आपण तेव्हा.
चला आता जेवू ना डायरेक्ट एकविरा, डायरेक्ट घरी. चला भेटू आता डायरेक्ट जेवण करायला.
ते वाटलं अरे ना पुढे.
हा मग देवाच्या दारात निघलो आता.
अरे पण उपाशी आहे ना, 9 दिवस मी भाजी खाता हो.
बोल. हो, 9 दिवस भाजी ना.
9 दिवस भाजी. इकडे बिना चप्पल.
आकाश आकाश उपवास चालू आहे नवरात्रीचा, बघा बिना चपलीचा. 7-12 हॉटेलला आले. यांना नित्याला मटन चिकन खायची इच्छा झाली. ए आकाश, लॉक कर गाडी.
जो फक्त त्या बाकी काय आनंद काय त्यांचंच आहे.
चिकन नव्हता, मटन आणलेला. मध्ये काजू मसाला आणि ग्रीन पीस.
तसं चपाती खाते की एक
व्हेजवाल्यांचं जेवण झाले आणि छोटा बकासूर ना सोन्या कुटुंबातल्या मटण बाबा.
बस.
एक्स्ट्रा रस्सा, एक्स्ट्रा भात.
साईडला अजून जागा.
बकासूर बघ बकासूर. का तुम्ही आमचा व्हेजवाल्याचा जेवण होऊन फ्रेश होऊन पण आलो गाडीत बसायला. आता मला वाटतं तरी अर्धा तास झाला, काय शोध येत ना.
परत घेतला राईस.
भात ना खाणार बोलून परत राईस घेतला. खरा बकासूर ना ते काय
तांबडा रस्सा.
तांबडा नाही हो, तुला रस्सा आहे ती. खरं आज मी वसूल केलो थालीचा पैसे.
बंद कर जरा सांग.
अनलिमिटेड, अनलिमिटेड थाली भात. जेवलो आणि हेल घेतले प्यायला. आणि छोटा बकासूर ना मोठा सोन्या दोघं आता हात धुवून आले. कसं वाटला आकाश? खरा करता मजा आली.
मजा आली.
एक नंबर.
अनलिमिटेड राईस, अनलिमिटेड रस्सा.
खरंच सांगले, अनलिमिटेड तुम्ही येऊ नका.
आता 4 वाजले आणि आम्ही आलो आता पुण्यामध्ये. आता एकविराचं दर्शन घेऊन जेवून डायरेक्ट घरी.
चल बोल.
थाला भरून भात खाऊन. तर बघा गाडीची एसी बंद आहे तरी पण झोपले. म्हणजे चांगले भात खायला. गाडी बंद करून, सॉरी, गाडी बंद करून 15 मिनिटं झाले.
पोचलो आता एकविरेला. बघू किती लाईन आहे दर्शन घ्यायला. दर्शन तर भेटायला मुश्किल आहे, बघू. आता इथं थांबतो आम्ही लोणावळ्यामध्ये चिक्की घ्यायला. घरी चिक्की घ्यायचे. बघू जेवायला हॉटेल चांगला, जेवण डायरेक्ट घरी जाऊ. आता लोणावळ्यामध्ये आलो बघा, धुका बघू शकता तुम्ही, काय दिसत नाही पुढचा. सावकाश सावकाश गाडी चालवायची, खूप धुका आहे लोणावळ्यामध्ये. गाडी बघा 20 स्पीडला चालली. पुढच्या गाडीची फक्त लाईट दिसत. आता कुठं आलं? साईलीला पलसप्यावर जेवायला आलो डायरेक्ट. जेवू मग घरी जाऊ. लय भारी आहेत ना
माझ्या पापाला घ्या.
आपण. आता पोचलो पनवेलला. बाबल्याला वाच्याला सोडतं. वाच्या चल भेटू आता 2 महिने जाऊ शिर्डीला. चल चल भेटू. चला चला चल, सावकाश जा.
हा चल चल.
चल.